नमस्कार, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आज कोथरूड पोलीस स्टेशनवर रिपब्लिकन पक्षाचे सर्व कार्यकर्ते एक धडकले आहेत.
थोडं मागं सरा ना, ते पण काढतो.
मोठं आंदोलन झालेलं आहे. आता DCP Kadam साहेब यांना आम्ही निवेदन दिले, PI madam होते त्यांना आम्ही निवेदन दिले. काल जी घटना झालेली आहे ती निंदनीय आहे, तिचा निषेध करावा तेवढा कमी आहे. कालच्या ज्या तरुण मुलींना ज्या पद्धतीने कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये वागणूक दिली तसा निषेध रिपब्लिकन पक्षाच्या वतीने केंद्रीय मंत्री ramdasji athavle साहेबांच्या वतीने निषेध करत आहे. या ठिकाणी ताबडतोब या घटनेची सखोल चौकशी करून संबंधित व्यक्तीवर ताबडतोब गुन्हा दाखल केला पाहिजे अशी मागणी घेऊन आज DCP Kadam साहेब आणि इथल्या सिनियर PIशी आम्ही चर्चा केलेली आहे. या संदर्भात केंद्रीय ramdasji athavle साहेब यांनी देखील त्या पीडित कुटुंबियाशी, त्या मुलीशी, पाटील नावाच्या त्या मुलीशी फोनवर त्यांनी बोललेलं आहे. कडक कारवाई करावी असे पोलिसांना केंद्रीय मंत्री ramdasji athavle साहेबांनी आदेश दिलेले आहेत आणि ते सगळे आदेश देताना सगळ्या कार्यकर्त्यांनी पाहिलेले आहे. त्यामुळं सबंध महाराष्ट्रामध्ये याचा निषेध होत आहे. या आजच्या आंदोलनामध्ये सर्व रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, आदरणीय शहराचे अध्यक्ष संजय सोनवणे साहेब, आदरणीय सरचिटणीस महिपाल वाघमारे साहेब, आदरणीय उमेश कांबळे साहेब, आदरणीय
भारत भोसले,
भारत भोसले साहेब, आदरणीय होवाळ साहेब, आदरणीय दामोदरे साहेब, आदरणीय बाळासाहेब खंकाळे, आदरणीय सावंत साहेब,
कृष्णा दामोदर, बाळासाहेब कंकाळ, वीरेन साठे,
दादा खरा साहेब, वीरेन साठे, आदरणीय महादेव खळगे, वकील साहेब, कांबळे साहेब, महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
कांबळे साहेब, वकील साहेब, महादेव खळगे, कांबळे ताई, अजून कोण कोण नाव.
आणि म्हणून या ठिकाणी आजचा निषेध आम्ही करत असताना पोलिसांना इशारा दिलेला आहे, 2 दिवसामध्ये या घटनेची चौकशी करून कारवाई न केल्यास पोलीस आयुक्त कार्यालयावर आंबेडकरी जनतेचा मोठा मोर्चा काढण्यात येईल, याची दखल पोलिसांनी ताबडतोब घ्यावी अशी मागणी आजच्या आणि अशी इशारा वजा मागणी या ठिकाणी आज आम्ही केलेली आहे. पुन्हा एकदा याचा निषेध.
महाराष्ट्राला हादरवणारी एक गंभीर जातीय अपमानाची घटना कोथरूड पोलीस ठाण्यात समोर आली आहे.
जय भीम, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी एका पीडित मुलीला PSI Patil madam यांनी थेट जातवाचक शिवीगाळ केली असून, तुम्ही महार मंगाचे असेच असतात, तुमची लायकीच ती आहे, असे बोलून तिचा मानसिक छळ केला. या निषेधार्थ RPIA तर्फे आज 4 ऑगस्ट रोजी कोथरूड पोलीस स्टेशनला पक्षाच्या शिष्टमंडळाने पोलीस ठाण्यात निवेदन देत संबंधित पाटील मॅडम यांच्यावर तात्काळ SC/ST अत्याचार प्रतिबंधक कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली.
योग्य पद्धतीने हाताळलं पाहिजे. मी जर बोललो मला लय मारले हे मला, तर ते बघत नाही काय, त्यांना असं वाटतं अरे खरंच ह्याला
या गंभीर घटनेची माहिती केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री व
ते मेडिकल रिपोर्ट पण आपल्याकडे आलेला आहे, काय
मारलं.
RPIA चे
हां
प्रॉब्लेम नाही.
राष्ट्रीय अध्यक्ष ramdasathavle यांना मिळताच त्यांनी थेट
जी तक्रार आहे ना, त्याचा मेडिकल रिपोर्ट सुद्धा आपल्याकडे आहे.
हो, तर आमची म्हणणी या प्रकरणामध्ये सखोल चौकशी व्हावी.
कोथरूड पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांशी फोनवर चर्चा केली.
केंद्रीय मंत्री ramdasji athavle साहेब आत्ता बोलले, मॅडमशी देखील आत्ता बोलले आणि त्यांनी सांगितलं याची चौकशी व्हावी.
त्यांनी स्पष्ट शब्दांत सांगितले की पीडित मुलीला तात्काळ न्याय मिळाला पाहिजे, अन्यथा दोषी पोलीस कर्मचाऱ्यांवर कठोर कायदेशीर कारवाई करून त्यांच्यावर ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल करा.
आणि आमचंही म्हणणे की कोणावर अन्याय व्हायला नाही पाहिजे, परंतु ती मुलगी त्या मुली जर सांगत असतील की आमच्यावर असं असं झालेलं आहे, जातीवाचक हे ते, त्याची सखोल चौकशी व्हावी आणि त्या जे जे गुन्हेगार असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
यावेळी शेकडो कार्यकर्त्यांनी पोलीस ठाण्याला घेराव घालत रोष व्यक्त केला. RPIA चे कार्यकर्ते आणि सामाजिक संघटनांचे पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जर पाटील मॅडम यांच्यावर गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही पोलीस आयुक्त कार्यालयासमोर उग्र आंदोलन छेडू, असा इशाराही कार्यकर्त्यांनी दिला.
यामध्ये मी रिपब्लिकन पक्षाचे लोक आहेत, राष्ट्रवादी आहे, आम आदमी पार्टी आहे, निर्माण.
यावेळी उपस्थित प्रमुख कार्यकर्त्यांमध्ये संजय सोनवणे, परशुराम वाडेकर, विजय बापू डाकले, वीरेन साठे, महिपाल वाघमारे, ॲड. मंदार जोशी, भारत भोसले, जितेश दामोदर, विशाल सरवदे, ॲड. आनंद कांबळे, दादा खरात, वसंत ओव्हाळ, बाळासाहेब खंकाळ, सुभाष पासुटे, विक्रम सूर्यवंशी, बबन शिंदे, समाधान किरतकर्वे, संजय पाटोळे, दीपक सगर, विनोद बचुटे, महादेव खळगे, ज्योतिताई वाघमारे, पायकेताई, शोभा शिंदे, दैवशाला गायकवाड, कांबळेताई यांचा समावेश होता. या आंदोलनाला 200हून अधिक विविध सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते पाठिंबा देत सहभागी झाले होते. या घटनेमुळे कोथरूड पोलीस ठाण्याच्या कार्यपद्धतीवर अनेक प्रश्न उपस्थित होत असून घटनेचा तातडीने तपास करून न्याय्य कारवाईची मागणी अधिक तीव्र होत आहे. कायद्याचा अपलाप करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई केली नाही तर पुढील काळात राज्यभर तीव्र आंदोलन उभे राहण्याची शक्यता आहे, असा इशारा आंदोलकांनी दिला आहे. पत्रकार विनोद बचुटे.